हाय, हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी श्रेयांना school मधून घेऊन आले. तर आम्ही घरी जात असताना छकुली तिसऱ्या मजल्यावरच चालली होती, तर तिला दम देऊन मग घरी घेऊन आले. ती तर ऐकतच नाही अजिबात, इकडे तिकडे फिरतच असते. तरी दरवाजा आमचा बंद असतो. येताना भाजी वगैरे घेऊन आले होते, किराणा पण थोडासा घेऊन आले होते, कारण घरी भाजी आणि किराणा संपला होता. तर भाजीवाल्याकडून छकुलीला दोन मटारच्या शेंगा मिळाल्या होत्या. ती तेच सोलत बसली होती इथे. तिला वाटी दिली आणि तिने पूर्ण दोन्ही शेंगा सोलून घेतल्या स्वतःच. मग मी आता सगळं काम आवरलं, बाकीचं चहा पाणी वगैरे घेतले आणि आमच्या गल्लीत कोथिंबीरवाला आला होता. तर मी भाजी घेऊन आले तेव्हाच कोथिंबीर घेऊन आले होते, पण कोथिंबीरवाला स्वस्त होता, त्याच्यामुळे मग पाच रुपयाची एक गड्डी असल्यामुळे मग मी पुन्हा एक गड्डी घेऊन आले घरी आणि सगळं आवरायला घेतलं. घरातलं चपातीचं पीठसुद्धा संपलं होतं, ते सुद्धा आणलं होतं. तर हे तोपर्यंत ऑफिसवरून आले होते, मग त्यांना दूध वगैरे गरम करायला दिलं आणि मी के सगळे बिस्किट वगैरे आणि डाळ आणली होती. ही तुरीची आणि मुगाची डाळ आहे, तर आम्ही एकत्र करूनच ठेवतो, कारण डाळीसाठी ते वा म्हणजे वरण करताना खूप सोपं जातं घ्यायला, त्यामुळे एका डब्यातच एकत्र करून ठेवते. त्यात मसूर डाळसुद्धा कधी कधी ॲड करते. तर आता ते सगळं किराणावरून झाला माझा आणि भाजी आवरायला घेतली. तर मी खूप दिवसांनी खूप दिवसांनी म्हणजे महिन्यानेच आज मी एवढी भाजी घेऊन आले, कारण कधीच कधी टोमॅटो तर कढीपत्ता वगैरे कोथिंबीर एवढीच भाजी आणायचे, पण आज मी खूप भाजी खूप सारी भाजी घेऊन आले होते. तर आता एवढी सारी भाजी आणली तर ती साफ तर करायला हवी. कांद्याची पातसुद्धा मी खूप महिन्यानेच घेऊन आले होते, कारण आमच्या दोघांव्यतिरिक्त कोणीच भा कांद्याची पात खात नाही. म्हणजे लहान माझा मोठा मुलगासुद्धा त्याला भाजी अजून कोणत्याच पालेभाज्या खात नाही, त्याला सवय लावायची हळूहळू, त्यामुळे मग घेऊन आले होते भाजी. आणि ते का टोमॅटो मिरची वगैरे मी साफ करून घेतली आणि धुवून घेतली आणि बाकी सगळ्या भाज्यासुद्धा धुवून घेतल्या. आलं वगैरे आणलं होतं ते सुद्धा धुवून घेतलं आणि फ्रीजमध्ये एका पिशवीमध्ये क बांध व्यवस्थित ठेवून दिलं, कारण भाजी जर पालेभाजी अशीच ठेवली तर मग ती खराब होते. आणि छकुल आता आम्ही काम करायला बसलो तर छकुली येणं साहजिकच आहे, मग ती तिथं आली होती काम करायला, मदत करायला. तर ही मी आधी भाजी मार्केटमधून कोथिंबीर आणलेली ती प्लॅस्टिकच्या ड स्टीलच्या डब्यामध्ये ठेवली, कारण ती रोजच्या वापराला होईल. आणि हे प्लॅस्टिकचे डबे मी मिशोवरून मागवले होते, खूपच युजफुल आहेत ते डबे.
भाजी चांगली खूप म्हणजे पंधरा ते वीस दिवस चांगली राहते भाजी, खराब होत नाही त्या डब्यांमध्ये. तर मग मी बाकीची उरलेली कोथिंबीर त्या डब्यामध्ये ठेवली आणि भाजी वगैरे धुवून ठेवली होती तीसुद्धा ह थोडी थोडी सगळी डब्यामध्ये भरून ठेवली वेगवेगळ्या डब्यांमध्ये. मी घरी जास्त भाजीपाला कधी घेऊन येत नाही, कारण आम्ही जास्त करून कडधान्याचीच भाजी खातो. सकाळच्या डब्याला आणि जेवणालासुद्धा कडधान्याचीच भाजी असते. जर संध्याकाळच्या जेवणाला एखाद्या वेळेस हवी असेल भाजी तर मग येताना ऑफिसवरून घेऊन येतात. मी अशी जास्तीची भाजी घेऊन येत नाही, कारण फ्रीजमध्ये ठेवली तरी ती खराब होऊनच जाते आणि रोजच्या रोज बनवायला काही जमत नाही, कारण दोन माणसासाठी भाजी अशी किती बनवायची. त्यामुळे मग कधीतरी बेसन किंवा मग बटाट्याची भाजी वगैरे केली जाते. त्याच्यामुळे मी भाजी जास्त घेऊन येत नाही. आज घेऊन आले होते, म्हटलं सगळं एक आठ दहा दिवसात भाज्या सगळ्या संपवून टाकूया, म्हणजे खराब होणार नाही. तर माझं सगळं भाजीचं काम आवरून झालं, डब्यामध्ये सगळं भरून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यासोबत कोथिंबीर साफ करायला बसले. ती साफ करून झाल्यावर तीसुद्धा डब्यामध्ये क्लीन करून ठेवली. आणि हे बघा, एवढी सारी भाजी मी घेऊन आले होते. तर जेवण करायचं राहिलं होतं, मग त्यानंतर मग मी भाकऱ्या भाजून घेतल्या आणि ह्यांना फरसाण घेऊन यायला सांगितलं. ते जेव्हा फरसाण आणायला गेले होते तेव्हाच येताना त्यांना जिलेबीसुद्धा आणायला सांगितली होती, कारण भाकरी आणि भाजी थोडं म्हटलं थोडंसं गोड पण असावं म्हणून ताटात मग जिलेबीसुद्धा घेऊन यायला सांगितले होते. तरी आजचं साधंसं जेवण, सकाळचीच भाजी होती, त्यात थोडीशी फरसाणाची भाजी केली आणि आम्ही जेवून घेतलं. कारण म्हटलं आता फा भाजी झटपट होणार अशी कोणती आहे, तर म्हटलं फरसाणाची भाजी पटकन होईल पाच ते दहा मिनटात, म्हणून मग त्यांना फरसाण घेऊन यायला सांगितलं. आणि इथे मी पटकन फरसाणाची भाजी बनवली आणि गडबडीत बनवलेली जेवण खूप छान होतं आणि खरंच खूप भारी झाली होती फरसाणाची भाजी. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा. जेवण वगैरे झालं आणि मग kitchen क्लीन के करायलाच पाहिजे म्हटल्यावर तर मग मी kitchen क्लीन करायला घेतलं आणि झाडू वगैरे मारून घेतलं. भांडी वगैरे माझी घासून झाली होती, फक्त गॅस पुसायचा राहिला होता, मग मी गॅस पुसून घेतला. तर तुम्हाला माझा आजचा video कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून शा सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे video जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. भेटू आपण उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. आणि कालचा व्लॉग ये न येण्याचं कारण की छकुली म्हणजे व्लॉग मी एडिट करायला घेतलाच होता, पण छकुलीने ह्यांच्या ऑफिसचं जे काम होतं, लिखाणाचं काम होतं, त्या पेपरवरती तिने पेनाने पेनाने पूर्ण रेषा मारून घेतल्या, पूर्ण पा पान ते खराब केलं. त्यामुळे मला एडिट करायला काही video मिळाला नाही. मी एडिट करायलाच घेतला होता, व्हॉईस ओव्हर चालू होतं माझं, पण नेमकी तिने ही करामत करून ठेवली, त्यामुळे मग माझं ते काम तसंच राहिलं आणि मग तुमच्यापर्यंत मी video पोचवू शकले नाही, त्यासाठी सॉरी. पण आजचा हा video नक्की पहा. भेटू उद्या, तोपर्यंत बाय.